नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत रसमलाईची रेसिपी. रसमलाई बनवताना महत्त्वाचे टिप्स सांगणार आहे काही, जे फॉलो केले तर तुमची रसमलाई नक्कीच मऊ, स्पंजी आणि हलवाईसारखी बनेल. तर चला आपण बघूया आपल्या रेसिपीकडे. इथे मी 1 लिटर दूध ॲड करते आणि दूध फाडण्यासाठी मी इथे व्हाईट विनेगर यूज करते, ते ॲड केलं. 2 टेबलस्पून घेतला, त्याला आपण ढवळून घेऊया. आता आपलं दूध व्यवस्थित फाटलं गेलंय. जर तुमच्याकडे कधी विनेगर अवेलेबल नसेल तर तुम्ही याच्यामध्ये लिंबाचा रस टाकून सुद्धा दूध फाडू शकता. तर आपण आता याला गाळून घेऊया. आता इथे मी खाली कॉटनचा कपडा अंथरला आणि आपल्या फाटलेल्या दुधाचं मी इथे ॲड करते. आपल्या फाटलेल्या दुधाचं सर्व मिश्रण मी याच्यामध्ये ॲड करून घेते. मी ना याला इथे परत धुवून घेते स्वच्छ पाण्याने. तर इथे धुवून का घेतात मी सांगते. आपण याच्यामध्ये विनेगर ॲड केलंय ना, तर थोडा त्याचं कडवटपणा निघून जायला, आपल्या ह्याला रसमलाईला यायला नको म्हणून त्याला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता आपण याचं पाणी काढून घेऊया, स्क्वीज करूया त्याला पूर्ण. अशा पद्धतीने मी त्याला स्क्वीज करते, पूर्ण पिळून घेते. हे बघा, आता मी याला ह्याच्यावरती जड काहीतरी ठेवून ह्याला झाकून ठेवणार आहे 5 ते 10 मिनिटं असंच. आता इथे आपलं शुगर सिरप बनवण्यासाठी मी अर्धी वाटी साखर टाकते आणि 2 वाटी पाणी, ही दुसरी वाटी पाणी. आता जोपर्यंत आपलं सिरप होतं तोपर्यंत आपण याला चेनाला आहे ना व्यवस्थित मळून घेऊया ह्या हाताने, असं एकदम सॉफ्ट मळूया त्याला आपण. जास्तही मळायचं नाही, नाहीतर आपले जे बॉल्स तयार होतात ना ह्याचे रसमलाईसाठीचे, ते एकदम कडक होऊन जातात. आता झालं, आपण याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. एकदम छोटे बॉल्स बनवायचे because ते आपण जेव्हा ह्याच्यामध्ये टाकतो शुगर सिरपमध्ये ते ऑटोमॅटिकली फुलून येतात वरती. हे बघा, बिलकुल पण कुठेही क्रॅक नाही आहे, एकदम व्यवस्थित आपले असे रसमलाईचे बॉल्स आपण बनवून घेऊयात. हे बघा, अशाच प्रकारे मी बाकीचे पण बॉल्स बनवून घेते. इथे आपले सगळे रसमलाईचे गोळे तयार झालेले आहेत. आता आपण यांना पाण्यामध्ये उकळत्या टाकूयात सिरपमध्ये. उकळतच आहे सिरप, ह्याच्यात मी एक एक आपले बाउल सोडते. बॉल्स सगळे एक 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 सोडत आहे.
आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवून ह्याला 12 ते 15 मिनिटं चांगलं उकळून देणार आहे, शिजवून देणार आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. मी झाकण ठेवते आणि माझ्या गॅसची फ्लेम लो केली आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलंय, त्याला उकळवते. उकळवून त्याला एकदम कमी करायचं दुधाला, म्हणजे त्याला आटवून द्या पूर्ण. आता मी वेलची पूड ॲड करते. आता इथे माझ्याकडे ना वेलची पूड अशी डायरेक्टली अवेलेबल नव्हती, म्हणून मग मी ती साखरसोबतच अख्खी वेलची मी मिक्सरला लावून घेतली होती. त्याच्याने अजून एक असा फायदा होतो की ती ना बारीक वाटली जाते मिक्सरमध्ये वेलची आणि खाताना त्याचा कडवटपणासुद्धा लागत नाही. सिरप ॲड करून घेते आणि वरतून थोडे ड्रायफ्रूट्स ॲड करते. इथे मी काजू, बदाम आणि थोडं पिस्ता ॲड केलं. आपल्या इथे दूध उकळतं तोपर्यंत आपण आपले रसमलाई झालेत की नाही तयार ते बघूया. आता इथे आपले 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आता मी याच्यावरती झाकण उघडून बघते, बघूयात आपले रसमलाईचे गोळे कसे तयार झाले ते. मी गॅस बंद करते. आपले रसगुल्ले खूप छानपैकी फुलले. आता आपण यांना थंड करायला ठेवूया. इथे मी रसगुल्ले जेव्हा आपले उकळत होते तेव्हा त्यांना झाकून का ठेवलं होतं, कारण की झाकून ठेवलं ना त्याच्या स्टीमने ते रसगुल्ले खूप छान अजून फुलतात. सो तुम्ही ही टीप लक्षात ठेवा की झाकण ठेवूनच वाफ काढायची, उकळायचे, सो that आपले रसगुल्ले बघा तुम्ही किती छान फुललेत तसे फुलून निघते. आता ह्यांना आपण काढून आहे ना ह्यांना थंड व्हायला ठेवूया. लगेच उकळत्या दुधात टाकायचं नाही, दूध थंड होऊ द्यात, रसमलाईचे आपले गोळेही थंड होऊ द्यात आणि मगच त्या दुधामध्ये ॲड करायचे आहेत. दूध प्रॉपर गरम झालं, आता आपण याला थोडं थंड करायला ठेवूया.
आता आपण या रसमलाईचं जे आहे त्याचं पाणी काढून घेऊया. असं त्यांना एकदम अलगद हाताने पिळून घ्यायचं. अशाच प्रकारे मी सगळे पिळून दाखवते.
व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला आणि रेसिपीला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.